नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण काल भाऊचा धक्का बघितला आणि त्याच भाऊच्या धक्क्याच्या आधी आपण ते सगळे मॅटर बघितले, म्हणजे अभिजित सावंत आणि आर्याचा आपण मॅटर बघितला की अभिजित सावंत नक्की प्रॉब्लेम काय आहे आर्यासोबत. आणि तेच रितेश भाऊनी पण विचारलं, पण अभिजित सावंतने असं ठोस असं उत्तर त्यांनी काही दिलं नाही. म्हणजे नक्की झालं काय? प्रेक्षकांच्या मनात तोच सवाल आहे, सगळ्यांच्या मनात तोच सवाल असं नक्की झालं काय या दोघांमध्ये की एवढा अभिषे अभिजित सावंत आहे त्यांनी एवढ्या टोकाची भूमिका घेतली की त्यांनी डायरेक्ट आजच्या भागात तर असं डायरेक्ट सांगितलं की मी आर्याला डायरेक्ट माझ्या टीममधून काढणार आणि एरिनाला आणणार. एवढी टोकाची भूमिका का घेतोय? नक्की इन्सिक्युरिटी आहे का? नक्की काय हा जळतो का? म्हणजे आर्या तिकडे नडती म्हणून हा काय आहे का की त्याला कॉम्पिटिशन वाटते? नक्की काय ते सगळ्यांविषयी आपण आज चर्चा करणार आहे. पण तुम्ही त्याच्यापूर्वी जर का सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सुरुवात करूया आपण तेच अभिजित सावंत आणि आर्याच्या मुद्द्यापासून.
अ, नक्कीच भाऊ. तर अ, सगळ्यात अगोदर आपल्या प्रेक्षकांना ते सांगायचं आहे की काल अ, जसं भाऊ भाऊनी धक्क्यावरती सांगितलं की एक वाघिणीने जन्म घेतला किंवा आर्या तू एक वाघीण आहे का, तर रितेश भाऊंचं म्हणणं आहे, पूर्ण महाराष्ट्राने अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावरती घेतले आणि आर्याला देखील डोक्यावरती घेतले. कारण प्रेक्षकांना काय पाहिजे होतं तर या निकीला कोणतरी नडणारं किंवा या निकीच्या विरोधात जाणारं कोणतरी पाहिजे होतं, तर ते विरोधात ही आर्या गेली. बऱ्याचशा घरामधून आपण बघतोय की हा चौथा हप्ता आहे, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आर्या निकीला नडताना किंवा तिच्या विरोधात जाताना आपण बघतोय. कुठलाही मुद्दा असेल, आर्या असेल, ब- आर्या अ, निकीच्या बाबतीत असेल किंवा जान्हवीच्या बाबतीत असेल, जान्हवीला देखील पॅडी भाऊंचा जो मुद्दा होता त्यावेळेस ती लगेच विचारायला गेली की तू इतक्या मोठ्या कलाकाराबद्दल असं का बोलू शकती. तर आर्याचा ह्याच मुद्द्याबद्दल मला असं वाटतंय की थोडंसं अभिजित सावंतला असं वाटतंय की पुढे जाऊन हा एक मोठा स्पर्धक आपल्याला एक काटा म्हणू शकतो आपण, किंवा हे पुढे जाऊन त्रास होणारच आहे, त्रासदायक विषय आहे म्हणून थोडंसं अ, तिला आपण अ, म्हणू शकतो डिप्रेशन किंवा वाळीत टाकल्यासारखं करतात ते. जसं वर्षाताईंनी खूप छान पद्धतीने तिला समजून सांगितलं, जवळ घेतलं, त्यांचा अनुभव शेअर केला, तर ते असं खूप बरं वाटलं. जसं रितेश भाऊंनी तेच सांगितलं की अ, अभिजित तुम्ही आर्याच्या बाबतीत कुठंतरी सहानुभूती दाखवू शकत होता, कुठंतरी मध्यस्थी करू शकत होता की निकीचा विषय असेल किंवा दुसरा जान्हवीचा विषय असेल तर तुम्ही तिथे मध्ये जाऊन बोलू शकत होता की हे चुकीचं आहे, हे तुम्ही बोलायला नव्हतं पाहिजे. पण आता अभिजित सावंतांना वेगळंच काहीतरी असेल त्यांच्या ह्याच्यामध्ये की आर्या म्हणजे एक स्ट्रॉंग हे आहे म्हणून आर्याला थोडासा विरोध चालला असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटतं भाऊ त्याच्याबद्दल?
नक्कीच की अभिजित सावंतचा तोच मुद्दा की त्याला त्या टास्कमध्ये त्याला हे होतं की टास्कमध्ये त्याला आर्याला म्हणजे ते आर्या त्याच्या पद्धतीने वागली नाही, आर्याने त्याच्या पद्धतीने वागायला पाहिजे होतं आणि ती तशी वागली नाही. आता म्हणजे प्रत्येक गेम प्लॅन हा अभिजितच्या प्रमाणेच होणार का? प्रत्येक हे आर्याच्या प्रमाणे नाही होणार का? म्हणजे आर्याचा स्वतःचा काही गेम प्लॅन नसू शकतो का? तेच अभिजित सावंत हा थोडासा इन्सिक्युअर आहे आणि तो एकटा निकीला नडणारी ही आर्याच आहे अख्ख्या घरात.
त्या अभिजित सावंतला समजलं पाहिजे. ठीक आहे, तू मास्टर माइंड आहे, तू तुझ्या पद्धतीने गेम चालवतोय, पण जर का एखादा व्यक्ती जर का उभरून निघत असेल तर त्याला खाली दाबण्याचा प्रयत्न नको करू. आम्ही नक्कीच तुझी तारीफ करतो अभिजित सावंत, पण तू हे जी चुकतंय ते चुकतंय, जिथं चुकतंय तिथं चुकतंय. ठीक आहे, तुझी निकीसोबत तुझं मैत्री आहे, तिथं आम्ही तुझी तारीफ करतो, चांगलं आहे, तुझा गेम प्लॅन आहे, तुझी गेम, तुझी एक मैत्री असू शकते, टीम बीमधून पण तुझी मैत्री आहे, इथं पण तुझी मैत्री आहे, ते आम्ही त्याची तुझी तारीफ करतो, कारण की तू निकीची जेव्हा टीम टास्क असतो तेव्हा तिच्या विरोधात तू जातो.
बरोबर, निकीची मैत्री.
पण आता आर्याच्या मुद्द्यामध्ये तू चुकीचा आहे आणि आर्याला तुम्ही असं तिच्या तिला जर का तुम्ही ग्रुपमधून बाहेर काढलं तर ते तुमच्यासाठी अजून घातकी ठरू शकतं, कारण की ती अजून तिचा इंडिव्हिज्युअल गेम उभारून येणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.